नमस्कार मंडळी, आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की तुमचा जो बेडरूम आहे कोणत्या दिशेला आहे. मंडळी, तुमचा बेडरूम या दिशेला तर नाही ना? जर असेल तर वास्तुशास्त्रानुसार असा त्रास जाणवणारा असतो. वास्तुशास्त्रानुसार या दिलेल्या बेडरूम असल्यास किंवा या दिशेला बेडरूम असल्यास तणाव, निद्रानाश, अस्वस्थता आणि भीती या समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे संबंधित व्यक्तीला आरोग्याशी निगडीत समस्या उद्भवू शकतात. मंडळी, वास्तुशास्त्रात घरातील कोणत्या कोपऱ्यात आणि कोणत्या दिशेला काय असावं याला फार महत्त्व आहे. कोणत्या दिशेला काय ठेवावं आणि काय नाही याबाबत वास्तुशास्त्रात उल्लेख आहे. मेहनतीशिवाय यश मिळत नाही आणि यशस्वी होता येत नाही. मात्र यशस्वी होण्यासाठी जसं मेहनत करावी लागते तसं नशिबाची साथ असणंही महत्त्वाचे असतं. तसंच तुम्ही आयुष्यात किती यशस्वी आहात किंवा होणार आहात यातही वास्तुशास्त्राची म महत्त्वाची भूमिका असते. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घरातील कोणत्या दिशेला काय ठेवता त्यानुसार तुमच्यावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार कुठे काय ठेवायला हवं तसंच कोणत्या वस्तूची योग्य दिशा कोणती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य हे चार उपदिशा आहेत. आग्नेय कोन म्हणजे पूर्व आणि दक्षिण या दिशेमधील स्थान होय. या दिशेला सूर्यकिरणांची तीव्रता अधिक असते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार ही दिशा अग्नी तत्वाशी संबंधित आहे. या दिशेला सूर्यकिरणांची तीव्रता अधिक असल्याने कोणतीही वस्तू ठेवण्याआधी अनेकदा विचार करा. मंडळी, या वस्तू ठेवणं टाळा. त्यामुळे आग्नेय कोनात लवकर गरम होणारी वस्तू ठेवू नये. तसेच ज्वलनशील वस्तू आणि विजेवरील उपकरण या दिशेला ठेवू नयेत. या दिशेला लवकर गरम होणाऱ्या वस्तू आणि विजेवरील उपकरण ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो, ज्यामुळे कुटुंबावर संकट ओढू शकतो. वास्तुशास्त्रानुसार अग्नी आणि पाणी हे हे एकमेकांची विरुद्ध तत्वे आहेत. त्यामुळे पाण्याशी संबंधित वस्तू आग्नेय दिशेला ठेवणं टाळावं. या दिशेला पाण्याची टाकी, बोरिंग, नळ किंवा हातपंप बसवू नये. तसं केल्यास नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. तसेच संबंधित व्यक्तीला मानसिक तणावांचा सामना करावा लागू शकतो. मंडळी, बेडरूम कोणत्या दिशेला दिशेला असायला हवं याचं देखील महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोन ही दिशा अग्नी तत्वाशी संबंधित आहे. त्यामुळे आग्नेय कोनात बेडरूम नसावं. आग्नेय कोनात बेडरूम असल्यास तणाव, निद्रानाश, अस्वस्थता आणि भीती या समस्यांचा सामना करावा लागतो.
त्यामुळे संबंधित व्यक्तीला आरोग्याशी निगडीत समस्या उद्भवू शकतात. त्यासाठी आग्नेय दिशेला बेडरूमची दिशा किंवा बेडरूम नसायला हवं. मंडळी, वरील दिलेल्या माहितीनुसार तुमचा बेडरूम त्या दिशेला तर नाही आहे, जर असेल तर नक्की बदला. जर ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच आणखीन एक व्हिडिओमध्ये, माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.